जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Malshiras Vidhansabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांनी या मतदारसंघात मोहिते पाटील आणि Uttam Jankar या दोन शक्ती एकत्र आल्यानंतरही जोरदार फाईट दिल्याचं दिसून आलं. Ram Satpute हे लाखभर मतांनी पराभूत होतील असा दावा जानकर आणि मोहिते पाटील समर्थक करीत असल्याची चर्चा झाली होती. मागील विधानसभा निवडणुकीत Uttam Jankar यांचा दोन हजार सातशे मतांनी पराभव झाला होता. मात्र यावेळी त्यांच्यासोबत मोहिते पाटील असल्यानं आणि तुतारी चिन्ह असल्यानं Uttam Jankar यांचा मोठ्या फरकानं विजय होईल असं मानलं जात होतं. मात्र बीडचं पार्सल अशी भावना केलेल्या Ram Satpute यांनी चांगलीच झुंज दिल्याचं दिसून आलं. अगदी सतराव्या फेरी अखेर देखील Ram Satpute आघाडीवर होते. मात्र पुढे अकलूज आणि मोहिते पाटील यांचे वर्चस्व असलेली गावे लागल्यानंतर Uttam Jankar हे आघाडी घेऊ लागले आणि जवळपास तेरा हजार मतांनी विजयी झाले. मात्र या विजयानंतर या मतदारसंघात ईव्हीएम मध्ये गडबड असल्याची चर्चा सुरू झाली. या तालुक्यातील मारकडवाडी गावातील Uttam Jankar समर्थकांनी तीन डिसेंबर रोजी गावात मतपत्रिका छापून मतदान घेऊ आणि गावात कुणाच्या मागे किती मतदार आहेत हे दाखवून देऊ अशी भूमिका घेतली. अर्थात त्यांच्या या मागणीस प्रशासनानं अवैध तर ठरवलंच आहे, त्याचबरोबर या दिवशी जमावबंदी आदेशही लागू केलाय. हे सारं घडत असतानाच महायुतीचे उमेदवार राहिलेले Ram Satpute यांनी एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर शेअर केली असून यात बोलणारा एक व्यक्ती कथित जानकर समर्थक आहे तर दुसरा मारकडवाडी ग्रामस्थ. या ऑडिओ क्लिपच्या सत्यतेची आम्ही कुठलीही पुष्टी करत नाही. पहा काय आहे Ram Satpute यांनी शेअर केलेली ऑडिओ क्लिप.
आम्ही आम्हाला उत्तमरावांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यावर मारकडवाडीचं मतदान एवढं कसं वायपट गेलं, वाया का म्हण गेलं.
बर. हां.
मला कवाच मारकडवाडी सोडित नाही, तर मशीनचा दोष आहे बरं का.
हां.
इतकं पळाला इतकं पळाला, पैसे भरण्यापासून मला सगळं माहीत आहे लागा.
हो, तुम्ही होता की आपण पोलीस.
होतो होतोच तर म्हणून ए म्हणून एवढं इलेक्शन झालं मी आलो का तुमच्याकडं, नाहीतर ही बरं का मी इतके काम केलं उत्तमरावचं की गावात कुणीच केलं नाही एवढं मी काम केलं.
हो, गाठ पडली. हां.
निवडणूक झाली बर का, गावात उद्या इलेक्शन घ्यायचं ठरलंय.
हो, झाली की. हां.
फिक्स झालंय म्हणजे मंगळवारी इलेक्शनच आहे. इलेक्शन आहे म्हणजे काय करायचं आहे माहिती आहे का?
हा.
खरंच उत्तमरावला विरोधात गेलोय, मतदान का पडलं, पीठीचा दोष असेल, फक्त पीठ घालवायचा आहे. फायदा झाला आणि आता तुमचा तोटा झालाय.
काय आमचा तोटा आहे ना, मग आम्ही कशासाठी अपदायचं?
बरोबर आहे. मा मी सांगतोय म्हणून एवढी बरं आपदा बरे, त्याच्यातनं काय निष्पन्न होणार नाही, फक्त मत येऊन करायचं आहे.
ऐका की, मत कशासाठी करायचं मतदान?
ए आम्ही सांगतोय म्हणून.